नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? लग्नात विधी कशा प्रकारे करायचे त्याचे 3 पार्ट झाले आहेत. आता हा चौथा पार्ट आहे. आता आपला माकूचा कार्यक्रम झाला का मग पुढच्या विधीला सुरुवात करायची. पुढची विधी आहे हळदी कार्यक्रम. त्या अगोदर करायच्या काही विधी. 4-5 तास अगोदर हळद भिजत घालायची. खोबरा, गहू, लवंग हे आदल्या रात्रीच भिजत घालायचे. छोटे छोटे आकार खोबऱ्याचे तुकडे करायचे आणि गहू, लवंग, कुरमुरे हे पण एका धाग्यामध्ये ओवून मुंडावळ्या बनतील असं करून घ्यायचं. तांदळाचं पीठ पण तयार ठेवायचं, वड्यांसाठी लागतील. थोडेसे वडे करावे लागतात भानूस भरताना. हळदीला बसायच्या अगोदर आपल्या कुलदेवतेचं, परत वाडवडिलांचे, या सगळ्या देवांचे, या सगळ्यांचे नारळ काढायचे आणि त्यांचं नाव घेऊन ते नारळ ते दुसऱ्या दिवशी लग्न झाल्यानंतर उठवायचे असतात. त्यासाठी त्या नारळाच्या खाली नावं लिहायची की जेणेकरून त्या देवांचं नावं घेऊन तुम्ही ते नारळ वाढवू शकता. देवांची नारळ काढून झाले का मग मुलाला किंवा मुलीला देवाजवळ उभं करून मोठ्या माणसांनी देवाकडे अर्ज लावायचं आणि मग हळदीला बसवायचं. मुलांनी सदरा, लेंगा, टोपी, उपरणं हे पेराव करायचं आणि मुलींनी साडी आणि उपरणं हे पेराव. हळदीला बसायच्या अगोदर चुलीवर भानूस भरून घ्यायचं. त्या अगोदर वडे तळून घ्यायचे. चुलीकडे जागा स्वच्छ करून चुलीच्या एका साईडला रांगोळी काढायची आणि एका साईडला समई ठेवायची. तांदळांनी चौकट काढायची आणि पाची साईडला खाऊची पानं ठेवायची 5. त्याच्यावर मग खारी, बदाम, अक्रोड, हळकुंड, पिस्ता आणि एक वेणीफणी जी असते हिरवीसारखी बांगडी असते ती एकच ठेवायची आणि 5 वडे. मध्ये तांब्याचा तांब्या ठेवायचं, 5 छोटी केळी आणि तांब्याचा तांब्यामध्ये ठेवायचं. त्याच्यामध्ये अर्धा किंवा पाव तांब्या तेल घालायचं, म्हणजे ते तेल नंतर पण यूज करता येईल. आणि त्यात 1 रुपयाचा कॉईन टाकायचं, त्यात खाऊची पाने आणि नारळ ठेवायचं. अशा प्रकारे चुलीवरचा भानूस भरून घ्यायचं. आणि भानूस भरताना जेव्हा आपण रांगोळी काढतो तेव्हा गाणं स्टार्ट करायचं. ते गाणं असं असतं, चुलीचे ग भानुशी तुझवर भार कसला, तुझवर भार रांगोळीचा, चुलीचे ग भानोशी तुझवर भार कशाचा.
तुझवर भार तांदुळाचा, चुलीचे ग भानशी, तुझवर भार कसला, तुझवर भार पानांचा, चुलीचे ग भानशी, तुझवर भार कशाचा, मजवर भार वड्यांचा, चुलीचे ग भानशी, तुझवर भार कशाचा, मजवर भार खारकांचा. असं जे जे आपण ठेवू ते ते नावं घेत राहायचं आणि मग तो गाणं पूर्ण करायचं. आणि तिथे त्यांना हळद कुंकू वाहून नमस्कार पण करून घ्यायचं. नावरशी आहे त्याने हे सगळं करायचं असतं. हे सगळं पानूस वगैरे भरून झालं का मुलाला हळदीला बसवायचा, मुलाला किंवा मुलीला हळदीला बसवायचं. पुढचा पाय, उजवा पाय टाकून त्या पाटाच्या खाली पण रांगोळी काढायची, त्या पाटावर तांदूळ वगैरे टाकून रुमाल टाकून त्याला बसवायचं. त्याच्या पाठीमागे त्याच्या आईला पण बसवायचं किंवा तिच्या आईला बसवायचं. तिची आईची पहिली माहेरच्या लोकांनी ओटी भरून माहेरची साडी देऊन ओटी भरायची आणि मग तिला ते पदर असं स्वतःचा पदर घेऊन असं डोक्यावर, मुलाच्या डोक्यावर किंवा मुलीच्या डोक्यावर असं धरायचं असतो हळदीला बसताना. हळद लावायला घ्यायची, म्हणजे अगोदर जी नावरशी आहे तिने हळद लावून घ्यायची. हळदीला बसताना मुंडावळ्या पण बांधून घ्यायच्या आणि फुलांच्या मुंडावळ्या बांधत असतात तुमच्याकडे, त्या फुलाच्या पण बांधून घ्यायच्या. रुईच्या नंतर बांधायच्या, जेव्हा आंघोळ घालतात ना तेव्हा रुईच्या बांधायच्या असतात. हळद लावताना हे गाणं बोलायचं, हळदुले हळदुले गहदुले होशील नवरंगी न्यायाला येशील, सांगूनी धाडावा आई ग यजमानी अदीच्या गोण्या साठाव्या ग, आणिला त्या गोण्या ठेविला देवारा सोबती प्रशांत नवऱ्याला ओ. हळदुले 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 होशील नवरंगी न्यायाला येशील, सांगून धाडावा बापा तू यजमानी नारळाच्या गोण्या साठाव्या ओ, आणिल्या त्या गोण्या ठेविला देवारा सोबती प्रशांत नवऱ्याला.
हदुले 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 होशील नवरंगी नायाला येशील. सांगूनी धाडावा भावा तू यजमानी खारकाच्या गोण्या साठाव्या ओ. आणिल्या त्या गोण्या ठेविल्या देवारा शोभती प्रशांत नवऱ्याला. असंच एक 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 नावं घेत राहायची आणि हळदीचं गाणं पूर्ण करायचं आणि मग घाणा भरायला घ्यायचं. घाणा भरताना नवरदेव किंवा नवरीच्या पुढ्यामध्ये रांगोळी काढायची आणि त्यामध्ये टोपली घ्यायची, 5 काट्या घ्यायच्या, त्यातलं एक असेल तो मुसाळ असतो आणि 4 काट्या असतात. पसरट टोपल्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यात काट्या ठेवायच्या त्या अलगद बांधून आणि मग त्या नवरदेवाला किंवा नवरीला धरायला सांगायचं अलगद हाताने, आवाज न करता, जरा पण आवाज नाही झाला पाहिजे, हल्ल्या नाही पाहिजे, व्यवस्थित धरून ठेवायला सांगायचं. घाणा भरताना गाणं बोलायचं असं, मागून मग सगळ्या बायकांनी ओविये ओविये बोलायचं. घाणा जो भरीला विडा जो ठेवीला, आदी देव नमिला सूर्य देवा. सूर्यदेवानी यावे मंडपी उभे राहावे, ये वजला कार्य सिद्धीस न्यावे. वविये वविये वविये. घाना जो भरीला विडा जो ठेवीला, आदी देव नमिला कुलस्वामिनी माते. कुलस्वामिनी मातेने यावे मंडपी उभे राहावे, एवजला कार्य सिद्धीस न्यावे. वविये वविये वविये. घाना जो भरीला विडा जो ठेविला, आदी देव नमिला गणपती देवा. गणपती देवानी यावे मंडपी उभे राहावे, येवजला कार्य सिद्धीस न्यावे.
वविये वविये वविये, घाना जो भरिला विडा जो ठेविला, आदी देव नमिला महालक्ष्मी माते. महालक्ष्मीनी यावे मंडपी उभे राहावे, ये वजला कार्य सिद्धीस न्यावे. मला 5 पाहिजे नावं देवांची, 5 घेऊ शकता, 7 पाहिजे तर 7 घेऊ शकता. हे सगळं गाणी झाली का मग एक एक हळूहळू एक एक अशी काठी काढायची. काठीला काठी लागून नाही द्यायची, असं करून करून सगळ्या काट्या बाजूला काढायची, लास्टला मुसाळ काढायची. तेच तांदूळ मग पाठीमागे आई असते, तिला दाखवायचे की तांदूळ व्यवस्थित सडकून झालेत की नाही. मग आई बोलणार हो व्यवस्थित सडकले. तांदूळ 5 बायकांच्या पदरात थोडे थोडे टाकायचे पाण्याचा विडा घेऊन. आणि नंतर मग आई विचारेल तांदूळ काय केले, मुलगी किंवा मुलगा बोले आया बायांच्या ओट्या भरल्या. ह्या सगळ्या बायका सगळ्या तांदूळ टाकतील आणि बोलतील आताच बाय चुगले करायला लागल्या. म्हणजे हे गंमत असते. हे सगळं झाल्यावर मग मुलाला एका बाजूला बसवायचं, पाट लावून द्यायची नाही भिंतीला, आणि आपण देवा काढून घ्यायचं. देवा काढताना कुंडीमध्ये आंब्याची डाळी असते, कलम असतं, काही लोकांचं कलम असतं. आता कलम हा वेगळा असतो, हे लालबाग वगैरे ह्या साईडला मिळतं किंवा फुलांच्या मार्केटमध्ये मिळतं कलम. कुंडीत लावून घ्यायचं आणि आरती घ्यायची. आणि मग ते काही लोकांनी वरती कपडा धरायचा असतो, चादर वगैरे. आणि दरवाज्यात आजकाल कुठे कोण बाहेर जात नाही, दरवाज्यातच कुंडी वगैरे ठेवून मग ते देवाक काढतात. काही लोक फिरून देवाक काढतात, खूप फिरून फिरून वाजत गाजत. काही लोक असेच काढतात देव आणि मग गाणी बोलतात, देवाक जाऊ द्या देवापाशी, देवापाशी, देवाक जाऊ द्या देवापाशी. हा गाणं काय मला एवढं येत नाही, एवढंच मला माहिती आहे, देवाक जाऊ द्या देवपूजेशी, देवाक जाऊ द्या देवपूजेशी. पुढचं एवढं काही येत नाही मला. देवाक जाऊ द्या देवपूजेशी, देवाक जाऊ द्या देवपूजेशी, बस एवढंच येतं. आलं ते देवाक काढून इकडे बायका आलेल्यांच्या ओट्या भरून घ्यायच्या नारळाने किंवा दोन्ही. आता नवीन नवीन फॅशन निघाले, पहिलं नारळाने भरलं जायचं, आता ताटं काय आणि काय काय असतात, ज्यांना जसं जमतंय तसं ते करतात. पण मला तरी वाटतं मेन नारळाचा मान आहे. ठीक आहे, ज्याला जमतं तसं ते करतात. नवीन पद्धतीप्रमाणे वागायचं. अशा प्रकारे हे सगळं टाईम काढूनच असतं, भटजीकडून टाईम काढूनच काढतो आम्ही. मुलाला 12च्या आतमध्ये आंघोळ घालून घ्यायची. 5 सायटीला 5 तांबे पाहिजे, ते तांबे पण धाग्यानी बांधायचे असतात. आणि मग त्या 2 तांब्यानी पहिले आंघोळ घालून घ्यायची आणि मग एक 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 तांब्या काढत जायचं, आंघोळ घालत जायची आणि आंघोळ झाली का मग तो दिवा बनवतात, एक पिठाचा दिवा बनवतात, त्या पिठाच्या दिवावर पाय द्यायचा आणि मग बाहेर यायचं. अशा काही पद्धती आहेत. कधी कधी आपल्याला ह्या पद्धती माहिती नसतात, खूप जणांना विचारावं लागतं आणि मग दुसऱ्या दिवशी लग्नाला जायची तयारी. अशा प्रकारे लग्नाच्या विधी असतात.